जय महाराष्ट्र. हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेच्या केळीच्या आणि मोसंबीच्या पीक विम्याचे निकष जे होते, ज्याला ट्रिगर आपण म्हणतो, ते बदलवण्यासाठी आपण आंदोलन उभारलं होतं आणि प्रामाणिकपणे केळी आणि मोसंबी उत्पादकांना ज्यावेळेस नुकसानाला सामोरे जावं लागतं, त्याची रक्कम कमी होती, ती संरक्षित रक्कम वाढली पाहिजे आणि विम्याचा त्याची रक्कम कमी झाली पाहिजे, याची मागणी आपण केली होती. किंबहुना 3 निवेदन देऊन सातत्याने ही बाब आपण लक्षामध्ये आणून दिली होती. आज केळी उत्पादकांच्या दृष्टिकोनातून जो केळीचा 10,500 रुपये हेक्टरी आपल्याला विमा लागायचा, तो आता आपल्याला 8,500 रुपये हेक्टरी नवीन तरतूद त्या ठिकाणी आपल्या मागणीनुसार झालेली आहे. आणि सोबतच टेम्परेचर कमी किंवा जास्त याला जी रक्कम त्या ठिकाणी होती किंवा गारपीट वादळाला जी रक्कम त्या ठिकाणी होती, त्यामध्ये जवळजवळ 33,000 रुपयाची वाढ होऊन आता आपल्याला जे नुकसान त्या ठिकाणी 1,86,000 रुपयेपर्यंत संरक्षित रक्कम होती, ती आता जवळजवळ 2,27,000 रुपये संरक्षित रक्कम झाली. त्यामुळे भांडवली गुंतवणूक करून केळी उत्पादक शेतकऱ्यांना धोक्याची शेती म्हणून केळीला भीती वाटायची, आता दिलासा देणारा आपल्या मागणीतून आपल्या सातत्याने पाठपुराव्यातून यश त्या ठिकाणी मिळतंय. आणि सोबत मोसंबीच्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं आंबिया बहारसाठी, तर त्यामध्ये देखील जवळजवळ 30,000 रुपयाची, म्हणजे अगोदर आपल्याला त्यामध्ये जर आपण बघितलं तर 80,000 रुपये आणि 26,000 रुपये, तापमान कमी जास्त आणि गारपीट 80 26, आणि आता 80च्या ऐवजी तापमान कमी जास्तला 1 आणि 26,000 जे वादळ गारपिटाचे होते त्यामध्ये आता वाढ होऊन आपल्याला जवळजवळ त्यामध्ये देखील 30,000 रुपयाचा फायदा म्हणजे संरक्षित रक्कम वाढलेली आहे. म्हणजे एकंदरीत आंबिया बहारसाठीच्या शेतकऱ्यांसाठी एक आपल्या मागणीतून यश आले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रती शिवसेना या नात्यानं, शेतकऱ्यांचा मुलगा या नात्यानं शिवसेनेचे आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते सदैव तत्पर आहोत आणि याही पुढे आपल्या ज्या काही प्रश्न, समस्या, अडचणी त्याला प्रामाणिकपणे वाचा फोडून त्याला न्याय देण्याचा हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.